स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. नगर पालिका असो यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या, आचारसंहिता तयारी लागलेली आहे आणि शिवसेनेने या ठिकाणी जय्यत तयारी चालू केलेली आहे. आज मेहकर येथे शिवसेनेचा प्रशिक्षण मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. हजारो शिवसैनिक या ठिकाणी जिल्ह्यातून जमा झालेले आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहे. आपण त्यांची या ठिकाणी बातचीत करणार आहे. नेमकं शिवसेनेचं कशा प्रकारचं प्रशिक्षण होतं आणि काय होतं, काय काय प्रशिक्षण होतं नेमकं?
प्रशिक्षण बा कार्यकर्त्यांनी कसं काम करावं, सोशल मीडिया कशी वापर करायची, जे आपले विरोधक समजा आपण सत्तेचं आपण सर्व काम करतो, आपण लाडली बहीण योजना आणि अशा अनेक आपण योजना राबवतो, परंतु ते विरोधक जे अपप्रचार करतात, आपण कसं उत्तर दिलं पाहिजे. आपलं 100% काम असून सुद्धा विरोधक असे आपल्याला म्हणजे टीका करतात, त्याचं आपण उत्तर कसं दिलं पाहिजे, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण कसा प्रचार केला पाहिजे, या संदर्भात सर्व आपल्याला मार्गदर्शन.
काय महायुती व्हाल का राज्यामध्ये?
हो, महायुती नाही झाली तरी चालेल आणि झाली तरी चालेल.
तुमची तयारी आहे का म्हणून?
हो, तयारी आहे, आमची फुल तयारी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
काय आज प्रशिक्षण होतं, काय प्रशिक्षण देण्यात आलं?
प्रशिक्षणामध्ये असं आहे की ज्या महिला वर्ग आहेत त्या महिला वर्ग चुलीपर्यंत जाऊ शकतात आणि आपला जो पक्ष आहे तो मजबूत बनू शकतो आपण. अशा महिलांना मार्गदर्शन केलं की ते म्हणजे त्या महिलांना घरापर्यंत जाणं आणि कोणीही हे करू शकत नाही, फक्त महिला आघाडीच करू शकते, असे त्यांनी प्रशिक्षणामध्ये नमूद केलं आहे. आणि सोशल मीडियाविषयी की जे इंस्टावर किंवा मग ट्विटरला ज्या महिलांना आपण त्या ट्विटरला पण त्यांनी त्याच्यामध्ये म्हणजे प्रशिक्षण घ्यावं असं त्यांचं म्हणजे त्यांनी भरपूर माहिती दिली. असं महिलांचं आहेच की इंस्टा वगैरे बघतात म्हणून, तर ते रील्स न बघता आपले शिवसेनेचे जे कार्यकर्ता मेळावा वगैरे असतो किंवा पेज लाईक असतात, आपले माननीय मंत्री साहेब आहेत प्रतापरावजी जाधव यांचं पण पेज आम्ही लाईक करायला त्यांना सांगू. आणि हे प्रशिक्षणातून खूप महत्त्वाचा संदेश त्यांनी दिला.
नक्कीच पाहिलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवसैनिक जमा झालेले आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं गेलं. नेमकं काम कसं वगैरे करायचं, काय सांगाल, नेमकं काय प्रशिक्षण दिलं तुम्हाला?
महिलांचा सहभाग या शिवसंकल्प प्रशिक्षण शिबिरामध्ये महिलांचा राजकारणामध्ये सहभाग कशा प्रकारे असावं या बाबतीत ज्योतिताई वाघमारे आणि डॉक्टर मनीषा कायंदे यांनी विस्तृत या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि सोशल मीडियावर आपण सर्वांनी अपडेट राहायला पाहिजे. सोशल मीडियाद्वारे अतिशय चांगल्या प्रकारच्या ज्या आपल्या शिवसेनेच्या योजना आहेत त्या जनसामान्यापर्यंत पोहोचल्या जातील यासाठी आजचं हे प्रशिक्षण होतं. या प्रशिक्षणाचा अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा या येणाऱ्या भविष्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या प्रशिक्षण शिबिरामुळे निश्चितच प्रत्येकाच्या मनामध्ये परिवर्तन होईल.
राज्यात काय आता सध्या तुमची प्रशिक्षण शिबिर आहे, राज्यात महायुती होईल का काय? अनेक ठिकाणी बिघाड झालेले महायुती.
स्थानिक परिस्थितीवर ते अवलंबून आहे, परंतु या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमच्या सर्वांचे लाडके नेते, भारताचे केंद्रीय आरोग्य आयुष मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये महायुती होईल याची आम्हाला खात्री आहे आणि महायुतीमध्येच आम्ही या जिल्ह्यामध्ये संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू.
नक्कीच पाहिलं की या ठिकाणी शिवसेनेचं प्रशिक्षण शिबिर चालू आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित झाले आणि नेमकं कार्यकर्त्यांनी कसं काम करायचं आणि काय लोकांपर्यंत कसं पोहोचायचं अशा प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. Shivaji Mamdar, prime time Maharashtra, Buldhana.